हाय गाईज, तर आम्ही आज कुठं आलेलो आहे? टीव्हीच्या दुकानात आणि फ्रीजच्या दुकानात नाही, गिरणे. तर फ्रीजच्या दुकानात आलेलो आहे आम्ही आज. आम्हाला घ्यायची फ्रीज. फ्रीज घ्यायचा आहे आम्हाला. आम्हाला म्हणजे मला नाही घ्यायचा, हिला घ्यायचा आहे. इकडून हिला घ्यायचा आहे. हिला खुश झालेली आहे, हिला बसायचं. तुला बसायचं ना का पिया? हिला घ्यायचा आहे. ही माझी बहीण आहे, हिला घ्यायचा आहे फ्रीज. पण मीच अर्धवट खुश झालेले. तर आणि मी तिच्यासोबत आलेली. ही बघा, असा फ्रीज घेतलेला आहे तिला. उघडून बघू का? मला नाही घेतलेला बरं का, कारण आता काय जणांना वाटेल की मीच घेतलेला आहे, पण माझ्या घरात दिसेनच ना ब्लॉगमध्ये ह्याच्यामध्ये. तर ही असा फ्रीज आहे तिचा. मी तिच्यासोबत आले म्हणून मी इथला व्हिडिओ काढला आहे आणि दुकानाचा पण व्हिडिओ काढलेला आहे. दुकान पण खूप छान आहे. आणि मी पहिले इथून एक TV पण घेतलेली आम्ही सुरुवातीला एक स्टार्टिंगला. परत सेटअप बॉक्स पण घेतलेला आहे इथून एक. आणि मला मला स्वतःला पण घ्यायचा आहे फ्रीज, पण तो पुढच्या आठवड्यात घ्यायचा आहे. आता हिला घ्यायचा आहे. म्हणजे इथल्या वस्तू सगळ्या चांगल्या असतात हे मला माहिती आहे. आमचा TV display फुटला, म्हणजे त्या फोडला, गोटीने फोडला म्हणून फुटला, नाही तर 10 वर्ष माझा टीव्हीला काहीच झालं नव्हतं, खूप छान होता. तर असं इथं घेतलं हिला फ्रीज. फक्त टेम्पो येईपर्यंत आम्ही थांबलेलो.